लग्नाचा आमिष दाखवून तरुणीवर अत्याचार करण्यात आला. आरोपी स्वप्नील विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगरमधली ही घटना समोर आली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये लग्नाचा आमिष दाखवत दोन वर्ष शारीरिक संबंध प्रस्थापित करून लग्नास नकार देत तरुणीला धमकावल्याचा प्रकार समोर आलाय. आता या प्रकरणी बलात्कारासह धमकावल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमधून ही घटना सध्या समोर आली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, लग्नाचा आमिष दाखवून या तरुणीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीवर आता गुन्हा दाखल करण्यात आलाय, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, छत्रपती संभाजीनगरमध्ये ही घटना आहे. तरुणीवरती लग्नाचा आमिष दाखवून तब्बल दोन वर्ष अत्याचार केल्याची धक्कादायक घटना ही समोर आलेली आहे. ज्यावेळी तरुणीला त्या तरुणाला लग्नाचा आग्रह केला त्यावेळेस तरुणांनी लग्नासाठी नकार दिल्यानंतर आता तरुणीने थेट चिकलठाणा पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतलेली आहे. त्यानंतर स्वप्नील संतोष चिचडे या तरुणाविरुद्ध त्यांना आता अत्याचाराचा गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. सध्या पोलीस जे आहे त्या तरुणाचा शोध घेत आहे. लग्नाचा आमिष दाखवून या तरुणीवरती तब्बल दोन ते अडीच वर्ष अत्याचार जो आहे तो या तरुणाने केलेला आहे. कारण तरुणी जी आहे ती ग्रामीण भागातील आहे, मात्र खाजगी नोकरीनिमित्त ती शहरात राहत होती. त्यानंतर तिच्यावरती तिची ओळख जी आहे ती या स्वप्नील या तरुणाशी झाली होती. त्यानंतर ओळखीचं स्वरूप जे आहे ते प्रेमाच्या रूपात झालं. त्यानंतर त्या तरुणीला लग्नाचा आमिष दाखवून या तरुणाने तिच्यावरती वारंवार अत्याचार देखील केलेला आहे. मात्र आता तरुणीने लग्नाचा तगादा लावला, त्यानंतर आता तरुणाने थेट लग्नासाठी नकार दिलेला आहे आणि त्यामुळे आता चिकलठाणा पोलीस ठाण्याविरुद्धामध्ये तब्बल दोघा जणांविरुद्ध आता गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे.
निश्चित निश्चित धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
अंकिता.